आष्टा सांगली मार्गावर भावाला भेटायला जाताना रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला दुचाकीनं धडक दिली. या धडकेत गंभीर जखमी झालेल्या पार्वती सदाशिव माने, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार पोकले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांचा मृत्यू झाला. ही घटना सात मे रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. याबाबत आष्टा पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सात मे रोजी रात्री साडेआठच्या सुमारास पार्वती माने या चव्हाणवाडी आष्टा येथील कृष्णा जानकर या भावाला भेटायला निघाल्या होत्या. आष्टा सांगली रस्ता ओलांडून त्या आपल्या भावाच्या घराकडे येत असताना दुचाकी क्रमांक एम एच झिरो नऊ डी जी एकोणऐंशी ब्याण्णव वरील चालक मोरेश्वर अन्नाप्पा महंकाळे यानं त्यांना जोराची धडक दिली. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. मोरेश्वर महंकाळे यांना अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला. डोक्याला जोरदार मार लागल्यानं त्यांना सांगली येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचार सुरू असताना पार्वती माने यांचं निधन झालं. भावा बहिणीची भेट होण्याअगोदरच काळ आला. पार्वती माने यांचे बंधू कृष्णा बाबू जानकर, राहणार अष्टा यांनी दुचाकी चालक मोरेश्वर अन्नप्पा महंकाळे, राहणार डांगे कॉलेज मागे अष्टा याच्या विरुद्ध आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास आष्टा पोलीस करत आहेत.